आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल देशी.
ढालगावात ट्रकखाली सापडून डोर्लीची महिला जागीच ठार. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी. ढालगाव ते डोर्ली या मार्गावर ढालगाव गावच्या हद्दीत मायाक्का मंदिरापासून काही अंतरावर ट्रकच्या पाठीमागील टायरखाली सापडून डोर्ली, तालुका जत येथील महिला जागीच ठार झाली आहे. ही घटना सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. सुभद्रा अण्णा ठोंबरे, वय 50 असे मयत महिलेचे नाव आहे. ढालगावमधून रघुची ट्रान्सपोर्ट कंपनीचा मालट्रक MH 13 DQ 7387 डोर्लीकडे निघाला होता. यावेळी याच कंपनीचा आणखी एक ट्रक पाठीमागील बाजूस होता. ढालगाव ते डोर्ली या रस्त्याचे काम सुरू आहे, त्यामुळे हा रस्ता खराब आहे. यावेळी मोटरसायकलवरून डोर्ली ते ढालगावकडे पती पत्नी येत असताना मोटरसायकलवरील ताबा सुटल्याने मोटरसायकलवरील महिला ट्रकच्या पाठीमागील चाकाखाली सापडून जागीच ठार झाली आहे, अशी माहिती प्राथमिक स्तरावरून समजून येत आहे. घटनास्थळी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पथक पोहोचले असून घटनास्थळाचा पंचनामा पोलीस करीत असून घटनास्थळी नागरिकांनी अपघात पाहण्यासाठी मोठी गर्दी केलेली आहे. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात करण्याचे काम सुरू आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.